मी खात्रीने सांगतो की याला एक दिवस मराठी माणूस जाम चोपेल.
येत्या पाच जुलै रोजी राज ठाकरे हिंदी सक्तीच्या विरोधात मुंबईत मोठा मोर्चा काढणार आहेत. उद्धव ठाकरे देखील या मोर्चात सहभागी होणार आहेत. पण नेहमीप्रमाणे गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंना विरोध केलाय.
Who is this Raj Thackeray? Who is this Raj Thackeray? Who is this Raj Thackeray? Raj Thackeray कौन है?
आता यावर मनसे नेते अविनाश जाधव यांनी भाष्य करत गुणरत्न सदावर्ते यांना चोपण्याची भाषा केली आहे. अविनाश जाधव म्हणाले, सदावर्ते हा भारतीय जनता पक्षानं पाळलेला माणूस आहे. या अगोदर सिद्धिविनायक मंदिराच्या विषयातही त्यानं उडी मारली. एवढीच हिंमत असेल तर जा ना तिकडे साऊथमध्ये. तू स्वतःला एवढा ज्ञानी समजतो ना, मग तिकडे जाऊन विरोध करून दाखव. सदावर्ते ज्या पद्धतीनं मराठी माणसांविरुद्ध काम करतो त्याला घरातून बाहेर पडू देणार नाहीत. मी खात्रीनं सांगतो, याला मराठी माणूस एक दिवस जाम चोपेल. आमची भाजपला विनंती आहे की त्याच्या तोंडाला पट्टी बांधावी, नाहीतर त्याच्या तोंडात दात नसतील, अशा शब्दात अविनाश जाधव यांनी इशारा दिलाय. ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळी मराठी माणसासाठी सर्वात पहिले पाऊल राज ठाकरे उचलतील आणि काल तसेच काही घडलं. राज ठाकरेंनी संजय राऊतांना फोन केला होता. दोन मोर्चा काढण्यापेक्षा एकच मोर्चा काढून आणि तो मराठी माणसाच्या हितासाठी असेल, मराठी माणसाचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवू, न भूतो न भविष्यती असा कधीही महाराष्ट्रात झालेला नसेल असा मोर्चा काढू, असं म्हणत मनसेचे नेते अविनाश जाधव पाच जुलै रोजी होणाऱ्या मोर्चाबाबत माहिती दिली. Bureau report, Maharashtra news twenty four.